नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil, मी कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय इथं प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फार महत्त्वाची आपण गोष्ट पाहणार आहोत. मित्रांनो, काही अनेक पक्षकारांचे मला फोन येतात की साहेब, आम्ही मोजणी केली होती आणि जे शेजारचा शेतकरी आहे त्यांनी मोजणी आणल्यानंतर माझी मोजणी चुकीची दावत आहेत किंवा पहिली मोजणी केली होती आणि नंतर ज्यावेळी मला वर्षभरात समजलं त्यावेळी माझ्या मोजणीमध्ये फेरफार करण्यात आला आणि माझी मोजणी खोटी ठरवण्यात आलेली आहे. अशा संदर्भात अनेक प्रश्न मला फोनवरनं येत असतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फार महत्त्वाची आपण गोष्ट पाहणार आहोत. आता काय होतंय, ज्यावेळी आपण आपल्या क्षेत्राची जमीन मिळकतीची किंवा घर मिळकतीची मोजणी करत असतो त्यावेळी भूमी अभिलेख कार्यालय यांच्याकडे एक रीतसर अर्ज दाखल करून आपण मोजणी मागत असतो आणि मोजणी मागितल्यानंतर मोजणी अधिकारी येतात आणि जाग्यावर स्थळ पाणी वगैरे करून मोजणी केली जाते. आणि मोजणी करत असताना महत्त्वाची गोष्ट मित्रांनो इथे येते, ज्या तुमच्या पूर्वपार आलेल्या हद्दीच्या खुणा आहेत किंवा सर्वे नंबरच्या ज्या खुणा पूर्वीच्या आहेत त्या जर तुम्ही खुणा व्यवस्थित दावल्या तर तुमची मोजणी ही व्यवस्थित तुमचा जो नकाशा आहे सर्वे नंबरचा त्या सर्वे नंबरच्या नकाशाप्रमाणे तुमची मोजणी व्यवस्थित होऊ शकते. समजा तुम्ही जर मोजणीच्या खुणा जर चुकीच्या दावल्यासा किंवा ज्या पूर्वापार तुमच्या वडिलांची ज्या खुणा होत्या तुमच्या सर्वे नंबरच्या त्यातला एक कासना दगड जे खुणेचा दगड असतो, सुरुवातीला आपण काय करतो बांधावर कोण्यावर असं एक दगड लावून ठेवलेले असतात आणि ते दगड काय होतात कालांतरानं आपण अनेक वर्षे मोजणी त्या क्षेत्राची करत नसतो कारण काही गरज वाटत नसते आणि काही वाद निर्माण होतात. काही शेजारचे शेतकरी नवीन शेती विकत घेतात, दुसरा शेतकरी येतो आणि आपल्या शेजारची शेती विकत घेतो आणि त्यावेळी तो शेतकरी मोजणी आणतो आणि असे जे दगड असतात ते आपण पारंपरिक वाडवडिलांची शेती करत असल्यामुळे सदरचे दगड नांगरट करत असताना किंवा काही वहिवाट चालू असताना हे दगड काढून टाकलेले असतात. आणि त्यावेळी असा प्रश्न निर्माण होतो की जो सर्वे नंबर आहे त्या सर्वे नंबरचा जो दगडाच्या खुणा असतात किंवा काही जण तिथं झाड लावतात, काही जण पूर्वपार एक दगडाच्या खुणा असायच्या, चांगले अडीच दोन अडीच फुटाचे दगड लावले जायचे आणि त्याला ते तांबडा पांढरा असा रंग देण्यात येत होता. पण सध्या टोकराटोकरी बांधांची शेतकऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात असल्यामुळे किंवा नांगरट मोठ्या ट्रॅक्टरनं किंवा इतर अवजारानं आपण मशिनरीनं करत असल्यामुळे सदरच्या दगडाच्या खुणा ह्या बाजूला पडल्या जातात, निघून पडल्या जातात आणि आज लावूया उद्या लावूया अशा आपल्या टंगळामंगळामुळे किंवा ह्याच्यामुळे त्या खुणा परत हाय त्या जागेला लावल्या जात नाहीत आणि अशा वेळी मोजणी आणली जाते. त्यावेळी त्या खुणा जर नाही दिसून आल्या, व्यवस्थित नाही दिसल्या, थोडासा जरी त्यात फुटा दोन मिनिटाचा जरी किंवा साईजचा जर जरी फरक पडला तर तुमची मोजणी ही व्यवस्थित मित्रांनो होणार नाही. त्यामुळं तुमच्या सर्वे नंबरच्या खुणा आहेत त्या तुम्ही महिना दोन महिने ज्यावेळी तुम्ही शेतमिळकतीकडे जात असता त्यावेळी आवर्जून तुम्ही ज्या सर्वे नंबरच्या खुणा आहेत त्या पाहणं फार महत्त्वाचं असतं. आणि त्या सर्वे नंबरच्या ज्या काय पूर्वपार आलेल्या खुणा येतात त्यावरून तुम्हाला तुमच्या नकाशावरून तुमच्या क्षेत्राची मोजणी होत असते. <coughs> तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट इथं आपण ज्यावेळी तुम्ही कोर्टाकडून मोजणी मागवता किंवा भूमी अभिलेखाकडून मोजणी मागवता आणि मोजणी अधिकारी तुम्हाला मोजून क प्रत देत असते, म्हणजे जे काय तुमची मोजणी झाली असेल त्यावेळी तिथं पंचनामा केला जातो, साक्षीदार घेतले जातात आणि त्यावेळी तुम्हाला जे शेजारचे शेतकरी असतात त्यांना नोटीस पाठवून ती रीतसर मोजणी केली जाते आणि तुम्हाला ऑफिसमधनं एक क प्रत मिळत असते. आणि मित्रांनो, ही क प्रत फार महत्त्वाची असते. ती कर क प्रत तुम्ही मोजणी झाल्यानंतर मोजणी अधिकारी यांच्याकडं रीतसर अर्ज करून किंवा तुम्ही मोजणी अधिकाऱ्याकडून ती क प्रत तुमच्याकडे ठेवणं फार महत्त्वाचं असतं. आता ही क प्रत प्रत्येक शेतकऱ्याकडं पाहिजेच पाहिजे, कारण ज्यावेळी काही वाद शे शेजारचा शेतकरी निर्माण करत असतो किंवा आपण आपली शेती विकण्याच्या किंवा जादा शेती घेणार असतो त्यावेळी तुमच्याकडे शेताचा नकाशा, सात बारा उतारा आणि कप्रत हे असणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्यावरून तुम्हाला दिसून येते की आपली शेती शेजारकडे गेली आहे किंवा शेजारचा शेतकरी आपल्याकडं अतिक्रमण करत आहे का, यावरून तुम्ही ज्या आता सिमेंटचे पोल आलेले किंवा दगड आहेत ही खुणा तुमच्या रवून घेणं वर्षाला दोन वर्षाला तुम्ही कमीत कमी पाच वर्षांनंतर एकदा तुम्ही मोजणी तुमच्या शेतमिळकतीची करून घेणं हे फायद्याचं आहे. आता काही शेतकऱ्यांचं असं होतं की मोजणी गेल्या वर्षी झालेली असते आणि ह्या वर्षी ज्यावेळी शेतमिळकत शेजारचा शेतकरी मोजणी मागवत असतो त्या मोजणीमध्ये गेल्या वर्षी जी काही तुमची मोजणी झालेली असेल ती बरोबर असते आणि शेजारच्या शेतकऱ्यांना जर शेती विकलेली असेल किंवा दुसऱ्या शेता एखाद्या शेतकऱ्याने विकत घेतलेली असेल आणि ज्यावेळी तो शेजारचा शेतकरी मोजणी आणतो त्यावेळी तुमच्या क्षेत्रामध्ये त्याचं क्षेत्र येत असतं असं दिसून येतं. तर काही वेळी हे मोजणी अधिकाऱ्याने काही ठिकाणी पैसे घेऊन सदरच्या मोजण्या चुकीच्या पद्धतीने फेरफार करून कप्रती तयार केलेल्या आहेत मित्रांनो. आता ही काही गोष्टींनी असं घडलेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. मग आपला प्रश्न पडतोय की गेल्या वर्षी मोजणी केली ती माझं क्षेत्र बरोबर होतं आणि आता शेजारच्या शेतकऱ्यानं मोजणी आणल्याने तो म्हणते की माझ्या क्षेत्रामध्ये तुमचं क्षेत्र म्हणजे तुमच्या क्षेत्रामध्ये माझं क्षेत्र येते. तर अशा पद्धतीनं एकाच क्षेत्राची मोजणी वेगवेगळी होऊ शकते का असा प्रश्न निर्माण होतो. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर क प्रत असेल तुमच्या शेताची जर मोजणी व्यवस्थित झालेली असेल आणि समजा शेजारचा शेतकरी जर मोजणी आणून तुमच्यामध्ये जर अतिक्रमण करत असेल आणि चुकीचं जर मोजणी केलेली असेल, ह्या संदर्भात तुम्हाला मेहरबान कोर्टाकडे एक दाद मागता येते. तुमची मोजणी ही व्यवस्थित आहे त्यासाठी एक दाद मागा येते. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या जर जे काही शेत मोजलेलं आहे आणि क प्रत असते त्या क्रप क प्रतमध्ये काय फेरफार केलेला असतील आणि ती मोजणी चुकीची दावलेली असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला फौजदारी गुन्हा दाखल करू शकता. ह्यातनं मला एवढंच सांगायचं आहे की तुमच्या क्षेत्रामध्ये जर दोन तीन प्रकारच्या मोजण्या दावलेल्या असतील आणि चुकीची मोजणी केलेली असेल किंवा खोटी मोजणी केलेली असेल, फेरफार करून जर त्यामध्ये फ्रॉड करून जर मोजणी केलेली असेल तर त्यामध्ये तुम्ही पोलीस स्टेशनला फौजदारी गुन्हा हा त्या अधिकाऱ्याविषयी करू शकता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही दिवाणी कोर्टामध्ये दावा दाखल करून तुमची जी काय मोजणी असेल ती योग्य रीतीनं करून घेऊ शकता. महत्त्वाचा इथं प्रश्न येतोय मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही तुमचे सर्वे नंबर जर चुकीचे दावले सा, सर्वे नंबरचे जे दगडाच्या खुणा येतात त्या चुकीचा दावला तर तो तुमची मोजणी चुकीची होऊ शकते. आता मला अनेक जणांचे प्रश्न फोन आलेत की साहेब सुरुवातीला माझी मोजणी केली तेव्हा क्षेत्र बरोबर होतं आणि ज्यावेळी शेजाऱ्यांनी आणली त्यावेळी माझ्याकडं त्यांचं एक गुंठा जादा माझ्याकडे अतिक्रमणमध्ये होतो. परत दुसऱ्या शेतकऱ्यांनी ज्यावेळी मोजणी आणली त्या शेतकऱ्याकडं त्यांचं माझ्याकडे एक दोन गुंठा जादा येतो, तर मग माझं क्षेत्र साहेब गेलं कुठं? अशा पद्धतीनं अनेक प्रश्न येतात. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट आहे, तुमचा सर्वे नंबर असेल किंवा गट नंबर असेल त्यामध्ये ज्या खुणा आहेत त्या खुणा जर तुम्ही तंतोतंत दावला असाल तरच तुमची मोजणी ही व्यवस्थित होणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला तुमचा जो नकाशा आहे तो नकाशा एक किंवा दोन वेळा, पाच किंवा दहा वर्षांना एकदा तुम्ही जे मोजणी अधिकारी असतात यांच्याकडे तंतोतंत किती आहे ह्याचं मोजमाप करून तुमचं पाच दहा वर्षांना त्या ज्या खुणा आहेत त्या खुणा तुम्ही नवीन नवीन जसं जर उपडून टाकलेले असेल किंवा नांगरटीच्या ह्याच्यामध्ये जर निघून गेलेले असेल तर त्या खुणा वेळेवर तुम्ही लावणं गरजेचं आहे. आणि जर त्या दगडाच्या खुणा किंवा सिमेंट पोलच्या खुणा जर व्यवस्थित असतील तर तुमची मोजणी ही तंतोतंत होणार आहे. शक्यतो मित्रांनो थोडा खर्च झाला तर चालेल, जर तुम्हाला त्या दगडाच्या खुणा किंवा ज्या सिमेंटच्या पोलच्या खुणा आहेत ते वेळेवर शेजारच्या शेतकऱ्यांना घेऊन योग्य ठिकाणी तुम्ही रोवणं किंवा खुणा करणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे उद्या भविष्यामध्ये कोर्टाची पायरी चढावी लागू नये ह्यासाठी जर चुकीच्या मोजण्या होत असेल त्या संदर्भात आपण दाद मागता येते हे पाहिलं मित्रांनो. त्याचबरोबर आपली मोजणी चुकू नये ह्यासाठी ह्या अतिशय महत्त्वाच्या तुमच्या बाउंड्री लाईन आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि ह्या व्हिडिओतनं एवढंच सांगायचं आहे की एकदा तुम्ही जर नकाशा तुमच्या शेताचा जर व्यवस्थित तंतोतंत असेल आणि दगडाच्या खुणा ज्या तुम्ही बाउंड्री लाईन जर व्यवस्थित असतील तर तुमच्या मोजणीमध्ये कोणतेही जरी मोजणी अधिकारी आलेत तरी त्यामध्ये कोणताही फेरफार होत नाही. तुमच्या जे काय नकाशाप्रमाणे क्षेत्र असेल ते मित्रांनो तुम्हाला मोजून व्यवस्थित मिळणार. आणि या संदर्भात जर काय चुकीचा फेरफार, चुकीच्या पद्धतीने मोजणी झाली असेल तर तुम्ही जिल्हा भूमी अभिलेख यांच्याकडे तक्रार करू शकता, फौजदारी गुन्हा दाखल करू शकता किंवा दिवाणी दावा दाखल करू शकता. अशा पद्धतीनं तिन्ही पद्धतीनं तुम्हाला दाद मागता येते, पण शक्यतो तुम्ही तुमच्या बाउंड्री लाईन खुणा ह्या व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आणि शक्यतो पाच दहा वर्षातनं तुम्ही तुमच्या क्षेत्राची मोजणी भूमी अभिलेख कार्यालय, सरकारी मोजणी किंवा मेहरबान कोर्टाकडे जर काय वाद निर्माण जाव्या संदर्भात तुमच्या मिळकती संदर्भात झालेला असेल तर तुम्ही मोजणी मागून घेऊन तुमच्या क्षेत्राची मोजणी व्यवस्थित करून घेऊन खुणा आणि बाउंड्री लाईन शक्यतो जे काय तुमचा सर्वे नंबरच्या ज्या बाउंड्री असतात चार पाच ठिकाणी, आता पहिले सगळ्यांची क्षेत्र काय चौकन काड्यापेटी किती नसतात, काही तिरके असतात, काही वेगवेगळे नकाशामध्ये असतात, काही पाच सहा दिशा असतात. त्यामुळं तुमच्या मोजणी करत असताना तुम्ही प्रत्येक जिथं बाउंड्री शेजारचा शेतकरी असेल सरळ बाउंड्रीला प्रत्येक ठिकाणी तुम्ही खुणा रवणं आणि त्या खुणा रवल्याला मग ते आता सिमेंटचे पोल आल्यात अडीच तीन फुटाचे, त्यांना कलर करून घेऊन तुमची वर्षानुवर्षे त्या बाउंड्र्या व्यवस्थित करून घेणे सर्वे नंबरच्या हे फार मित्रांनो गरजेचं आहे. जर काय आपल्याला ह्या व्हिडिओबाबत काही किंवा तुमच्या शेतमिळकतीबाबत मोजणीच्या काय शंका असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. परत एकदा फोन नंबर मी सांगतो, कारण काही पक्षकारांना माझा फोन नंबर लवकर समजत नाही. नऊ चार शून्य तीन दोन तीन एक एक शून्य शून्य म्हणजेच नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मला जर आपल्याला काही शंका असेल आणि फोन करायचा असेल तर मित्रांनो संध्याकाळी पाच ते आठ वाजे तर फोन करा, इतर माझी कोर्टाची टायमिंग असते. कृपया माझ्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब अजून केलेलं नसेल, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबा आणि हाईप करा. धन्यवाद मित्रांनो.